इचलकरंजी महापालिकेच्या निवडणुकीसाठी शिवशाहू आघाडी स्थापन झाली आहे. सुरुवातीला या आघाडीला सक्षम उमेदवार मिळतील की नाही असं चित्र होतं, पण सर्व 65 जागांवर उमेदवार उभे करून या आघाडीनं सत्ताधाऱ्यांसमोर मोठं आव्हान निर्माण केलंय. या आघाडीच्या उमेदवारांना जनतेचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय.
इचलकरंजी महापालिकेच्या निवडणुकीसाठी महायुतीकडे इच्छुकांची संख्या मोठी होती, तर विरोधी पक्ष शिवशाहू आघाडीच्या बॅनरखाली एकवटले. उमेदवार निश्चित करताना नेते मंडळींना चांगलीच कसरत करावी लागली. अर्ज माघारीनंतर इचलकरंजीतील 65 जागांसाठी तब्बल 230 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. त्यामध्ये महायुतीतील भाजपचे 56, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 2 आणि शिवसेना शिंदे गटाचे 8 उमेदवार रिंगणात असून राष्ट्रवादी अजित पवार गट 8 आणि शिवसेना शिंदे गट 3 जागेवर मैत्रीपूर्ण लढत आहे. शिवशाहू आघाडीच्या 65 उमेदवारांमध्ये शिवसेना ठाकरे गट 17, वंचित बहुजन आघाडी आणि आम आदमी पार्टीचे प्रत्येकी 4, MIM 2, Baspa आणि युवा महाराष्ट्र सेनेचा प्रत्येकी 1 तर तब्बल 59 अपक्ष उमेदवारांचा समावेश आहे. शिवशाहू आघाडीच्या सर्व उमेदवारांनी आक्रमक आणि जोरदार प्रचार करत रंगत आणली. इचलकरंजीचा प्रलंबित पाणी प्रश्न आणि मूलभूत सुविधांवरून त्यांनी चांगलंच रान उठवलं आहे. वैयक्तिक संपर्क, प्रचार फेरी, कॉर्नर सभा यातून शेवटपर्यंत शिवशाहू आघाडीनं प्रचार मोहीम राबवली आणि त्याला मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे महापालिकेत शिवशाहू आघाडीची सत्ता येईल असा विश्वास शिवशाहू आघाडीचे नेते शशांक बावस्कर यांनी व्यक्त केला. आज प्रचाराच्या अखेरच्या दिवशी प्रभाग क्रमांक 15 मध्ये झालेल्या शिवशाहू आघाडीच्या नारी शक्ती सभेलाही नागरिकांची मोठी गर्दी झाली होती.